नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केलेल्या आंबेडकरांसंदर्भातील वक्तव्यानंतर विरोधक चांगलेच आक्रमक झाले. मात्र काँग्रेसनं अपमान केला असं म्हणत भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील काँग्रेसचं कार्यालय फोडलं. गुरुवारी सायंकाळच्या वेळेस मोठ्या संख्येनं भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील काँग्रेस कार्यालयावर हल्ला केला. पोस्टरवर शाई फेक केली आणि कार्यालयातील खुर्च्याही फेकून मारल्या. त्यानंतर हल्लेखोर भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांवर पोलिसांनी चांगलाच लाठीचार्ज केला. ज्या पद्धतीनं भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेस कार्यालयावर हल्ला केला यावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार हे सुद्धा आक्रमक होत त्यांनी भाजपचे कार्यकर्ते नाही तर हे गुंड असल्याचं म्हणत आपला राग व्यक्त केलाय. एकीकडे अमित शहा यांचं आंबेडकर यांच्या संदर्भातील फॅशन आणि स्वर्ग यावरून केलेल्या वक्तव्यावरून विरोधक चांगलेच आक्रमक झाले, तर दुसरीकडे अमित शहांच्या विरोधात आंदोलन सुद्धा सुरू झाले. तर काँग्रेसनंच अपमान केला असं म्हणत भाजप युवा मोर्चानं काँग्रेसचं कार्यालय फोडल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. बीड जिल्ह्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर केवळ विरोधकच नाही तर बीड जिल्ह्यातील काही आमदार सुद्धा आता चिंता वर्तवू लागले. त्यामुळे बीडचा बिहार होतोय की बीडमध्ये गँग ऑफ वासेपूर सारख्या टोळ्या तयार होत आहेत अशी चिंता आता बीड जिल्ह्याला सतावतीये. तर हा प्रश्न जनता नाही तर जनतेकडून निवडून दिलेले नेते आहेत त्यांना सुद्धा पडलाय. याचं कारण म्हणजे बीडच्या सरपंचाची क्रूर हत्या आणि गेल्या काही दिवसांच्या घटना. संतोष देशमुख हत्या प्रकरणात प्रामुख्यानं नाव घेतलं जात आहे ते म्हणजे वाल्मिक कराडचं. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा उजवा हात मानला जातो. लोक वाल्मिक कराड प्रती धनंजय मुंडे तर काही लोक धनंजय मुंडे म्हणूनही त्याला मोठं मानतात. समारंभ असो, सेलिब्रेशन असो, मेळावा असो किंवा कुठलाही राडा, मंत्री धनंजय मुंडे सोबत सावलीप्रमाणे वावरणाऱ्या माणसाकडे विरोधकच नाही तर सत्ताधारी आमदार देखील बोट दाखवतात. मात्र वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल असूनही एक दोन अपवाद सोडून अनेक नेते त्याचं नाव घ्यायला का कचरतायत हा सवाल देखील सभागृहात आता उपस्थित होतोय. पुणे येथे सिटी बसमध्ये एका महिलेची छेडछाड करणाऱ्या दारुड्या व्यक्तीला एका महिलेनं चांगलाच धडा शिकवल्याचं पाहायला मिळालंय. यावेळी छेडछाड करणाऱ्या दारुड्याला महिलेनं चांगलाच चोप दिलाय. महिलेनं छेडछाड करणाऱ्या व्यक्तीला मारतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सुद्धा चांगलाच व्हायरल होताना पाहायला मिळतोय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महिलेच्या धाडसाचं मोठं कौतुक सर्वत्र होत आहे. प्रिया लष्करे असं या महिलेचं नाव असून त्यांचं सासर पुणे इथलं आहे तर माहेर नाशिक येथील. सध्या प्रिया लष्करे या कोपरगाव तालुक्यातील खासगी शाळेत शिक्षिका म्हणून नोकरी करतात. कोणी वाईट कृत्य करत असेल, छेड काढत असेल त्याचा प्रतिकार आपण केलाच पाहिजे. समाजानं देखील अशा घटना घडत असताना सोबत उभं राहावं असं आवाहन प्रिया लष्करे यांनी केलंय. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
बातमी राजस्थान इथून. जयपूर अजमेर महामार्गावर एका सीएनजी टँकरचा भीषण स्फोट झाला आणि या स्फोटामुळे सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर तीस जण चांगलेच होरपळले. शुक्रवारी सकाळी साडेपाच वाजण्याच्या दरम्यान एका सीएनजीनं भरलेला टँकर दुसऱ्या ट्रकवर आदळला आणि त्यानंतर या टँकरला भीषण आग लागली. या भीषण स्फोटानं एकाच वेळी चाळीसहून अधिक वाहनांना आग लागली. या घटनेत सहा जण जागीच ठार झाले. पोलीस मृतदेहांचा शोध घेत आहेत. भांकरोटा परिसरामध्ये जयपूर अजमेर महामार्गावर हा स्फोट झाला. या आगीनं जवळील पाईप कारखाना, आजूबाजूची वाहनं, रस्त्यावरील चाळीस वाहनं, पेट्रोल पंप यांना विळख्यात घेतलंय. या भीषण अग्निकांडानं पाहता पाहता रौद्र रूप धारण केलं आणि या महामार्गावरून एक ट्रॅव्हल सुद्धा यात जात होती, त्यामध्ये प्रवासी होते, तिला सुद्धा यामुळे आग लागली. त्यावेळेस अनेकांनी या बसमधून उड्या घेत आपला जीव सुद्धा वाचवला, तर काही प्रवासी या आगीमध्ये होरपळून गेले. तात्काळ स्थानिक लोकांनी पोलिसांना इथे पाचारण केलं आणि अनेकांना इथे मदतीचा हात देण्यात आला. अग्निशमन दलाच्या वीस वाहनांनी या ठिकाणी तातडीनं धाव घेतली. प्रशासनानं काही तास या महामार्गावरील वाहतूक सुद्धा बंद केली होती. सध्या इथं बचाव कार्य सुरू आहे. ताम्हिणी घाटातील एका धोकादायक वळणावर वॉटरफॉल पॉइंट जवळ बसचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक बातमी समोर येते. यामध्ये पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर सत्तावीसहून अधिक लोक यात जखमी झालेत. त्यांना तातडीनं माणगाव ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे आणि सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघातावेळी बसमध्ये चाळीसहून अधिक प्रवासी होते अशी माहिती समोर आली आहे. बसमध्ये आणखीन काही जण अडकल्याची सुद्धा भीती व्यक्त होत असून बचाव पथकाचे अधिकारी आणि पोलीस हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील लोहगाव येथून जाधव कुटुंब हे महाड येथील बिरवाडी इथं बसमधून लग्न समारंभासाठी जात होते. एका धोकादायक वळणावर बस ड्रायव्हरचं नियंत्रण सुटलं आणि बसचा भीषण अपघात झाला. ही गाडी पूर्णपणे पलटी झाली आणि पाच जणांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामध्ये दोन पुरुष आणि तीन महिलांचा समावेश आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं हे अवश्य कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.